हॅलो मित्रांनो, तर बघा मी आज झालो आकाश आणि मी केजला जायलो आहेत. तर बघा तुम्ही, आकाश गाडी चालवत आहे आणि मी व्हिडिओ घेत आहे. तर आमचं थोडंसं काम आहे केजमध्ये. तर बघा मित्रांनो, आता मी सुबडगावमध्ये आलेलो आहे आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आहे कुंभेफळमधला गणपती मंदिरापसला. तर तिथे आम्ही आहे ना दर्शनासाठी गेलो होतो. तर आज आता आम्ही जायलो आहोत केजमध्ये. तर बघा आता मी केजमध्ये आलेलो आहे आणि इथून थोडंसं एक शंभर मीटर अंतरावरती दुकान आहे टायरचं. तर आम्ही तिथं जायलो आहोत टायर घेण्यासाठी. तर बघा मित्रांनो, केज सिटी आज मंगळवार असल्यामुळं आज इथं बाजार आहे आणि बाजार असल्यामुळं खूप गर्दी आहे इथं, ट्रॅफिक जाम पण आहे. आम्ही इथं थांबलो होतो थोडं सावलीला आणि आता आम्ही निघालोत. बघा आम्हाला एक जणांनी सांगितलं की एक शंभर मीटरवर शंभर मीटरवरती टायरचं नंबर एकपैकी होलसेल दुकान आहे. तर आम्ही आता तिकडे जायलो. तर बघा मित्रांनो, किती ट्रॅफिक आहे केजमध्ये, एकदम फुल ट्रॅफिक, कारण आज मंगळवार आहे. मंगळवार असल्यामुळं आज बाजार आहे. बघा तर मित्रांनो, गर्दी किती आहे. तर आता आम्ही जायलो त्या दुकानाकडेच. तर बघा आता गाडी आकाश चालवत आहे आणि मी व्हिडिओ घेत आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आता आम्ही आलो पेट्रोल पंपावरती. बघा मित्रांनो, टायर घेतलेले आहे आम्ही. तर आता टायर बसवायचं काम चालू आहे, कारण आम्हाला ह्यांचा पत्ता दिलता C N G petrol pump, तिथं टायर बसवून देतात म्हणून म्हणून आम्ही ह्या काकाकडं आलेलो आहे टायर बसवण्यासाठी. तर ते टायर बसवत आहेत आणि मी म्हणलं तवर आपण व्हिडिओ घ्यावा ह्यांचा. तर बघा हा इकडे पेट्रोल पंप आहे आणि सी एन जी पण आहे. तर जर कोणाला सी एन जी भरायची असेल तर त्यांनी इथं या, आपल्या केजमध्ये सी एन जी पंप पण आहे, पेट्रोल डिझेल सर्वच प्रकारचे. तर मित्रांनो मी जायलो घरी आता. तर मी आता घरी आलेलो आहे मित्रांनो. Okay bye.